नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराच्या करूया ग्रंथन माई रत्नालका एकच विचार. मी आज विठ्ठलाचे भजन म्हणत आहे. माझे नाव सोमंगला गोविंद लाड, मालेगाव. काय काय सांगू मी, किती किती सांगू, काय काय सांगू मी, किती किती सांगू कौतिक देवाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू, किती किती सांगू कौतिक देवाचं, काय काय सांगू मी, किती किती सांगू मी कौतिक देवाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. जात होते मी पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला, जात होते मी पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला. गर्दी झाली भारी दर्शनाची सारी, गर्दी झाली भारी दर्शनाची सारी. आता दर्शन घ्यायचं माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू मी, किती किती सांगू मी कौतिक देवाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे काठी अभंग गाती, चंद्रभागे काठी अभंग गाती, अभंग गाती भजन करती, अभंग गाती भजन करती, 16 पायाचं, 16 पायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू मी, किती किती सांगू मी कौतिक देवाचं, काय काय सांगू मी, किती किती सांगू मी कौतिक देवाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. एका जनार्दनी भक्तांची दाटी, एका जनार्दनी भक्तांची दाटी, 16 भरला चंद्रभागे काठी, 16 भरला चंद्रभागे काठी. भाविक आले भक्त जमले, भाविक आले भक्त जमले, दर्शन घ्यायचं, दर्शन घ्यायचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, पंढरी रायाचं, माझ्या पंढरी काय काय सांगू मी, किती किती सांगू मी कौतिक देवाचं. काय काय सांगू मी, किती किती सांगू मी कौतिक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. धन्यवाद.